मित्रांनो, संपूर्ण मराठा समाज, 50% ओबीसी समाज, SC, ST, बौद्ध समाज, मुस्लिम समाज, हे सर्व समाज महायुतीच्या सरकारच्या विरोधामध्ये असताना सुद्धा आज जो निकाल लागलेला आहे तो अनपेक्षित आहे. एका अर्थाने थोडाफार मला अपेक्षित होता, त्यामुळे मी या इलेक्शनच्या दरम्यान निवडणुकीवर एकही व्हिडिओ बनवला नाही, कारण मराठ्यामध्ये पडलेली उभी फूट मला दिसत होती. या चारही पक्षामध्ये, या सहाही पक्षामध्ये मराठे विखुरले होते आणि ज्या राज्यामध्ये मराठ्यांची संख्या 1/3 आहे, म्हणजे 3 पैकी एक व्यक्ती मराठा आहे, एवढी मोठी संख्या असताना तो जर 6 जाग्यावर जर डिव्हाइड झालेला असेल, प्रत्येक उमेदवाराकडून गावामध्ये, मराठ्यांच्या गावामध्ये जर पैसे आलेले असतील तर मित्रांनो अशामध्ये हा निकाल लागणं 100% खरं आहे. आता काही जण EVM मशीनवर खापर फोडत आहेत. EVM मशीनचा तर मोठा हात आहे, परंतु जर आपण युनायटेड असतो तर EVM machine सुद्धा काही करू शकली नसती. आणि त्यामुळे ज्या कमेंट आहेत की आता मनोज कुमार आठवले आहेत, त्यांचं म्हणणं आहे तुम्ही कितीही आपटा, जोपर्यंत EVM आहे काहीही होणार नाही. आणि मित्रांनो त्यांची अजून एक कमेंट आहे, आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय, ब्राह्मणशाही समजायला तुम्हाला अजून 100 वर्ष लागतील. दुसरी एक कमेंट आहे की मराठे एकजूटच आहेत, मात्र त्यांना EVM कारणीभूत आहे, परंतु मी अनुभवांती बोलत आहे, मराठे सुद्धा एकजूट नाहीत. आणि दुसरे एक रामकिसन चस्ते आहेत, त्यांचं म्हणणं आहे की म्हणून जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतला तो 100% बरोबर होता, त्यांना माहीत आहे राजकीय बाबतीत लोक एक होत नाहीत. आणि दुसरी एक कमेंट आहे, त्यांना आईवरून शिव्या दिला, जात काढली, बायकोवर बोलले, मुलीवर बोलले, शरीरावर बोलले आणि राजकारणात नाही ते अनेक आरोप केले, पण त्यावर एक शब्द न बोलता न बोलता हा वाघ आज सगळ्यांना पुरून उरला. एकटा नाही, सोबत अख्खी महायुती घेऊन आलाय आणि तोही रेकॉर्ड ब्रेक. हा भारतीय जनता पार्टीचा समर्थक आहे. आज अजून एक कॉमेंट आहे, मराठ्यांनी आपलं काम चोख केलं आहे, EVM मशीनमध्ये मत चोरली. अजून एक आहे, महाराज घ्या केळ, हिंदू एक झालेत हे एक कटू सत्य स्वीकारा, खरंच आहे EVM. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कॉमेंट आहेत, परंतु मित्रांनो मी तुम्हाला आज अगदी खरी 3 कारणं सांगणार आहे ज्यामुळे हा पराभव झालेला आहे आणि आजचा हा पराभव मराठ्यांसाठी खूप मोठा पराभव आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला जे निग्लेक्ट केलं, लोकसभेमध्ये जो विजय झाला आणि त्यांना असं वाटलं की आता मला वंचितची गरज नाही, जर वंचितला सोबत घेतलं असतं तर विजयाच्या जवळ महाविकास आघाडी गेली असती. यामध्ये वंचित बहुजन आघाडीची 1% सुद्धा चूक नाही, उलट या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीमुळे महायुतीला फटका बसलेला आहे, कारण वंचित बहुजन आघाडीने ओबीसींना सोबत घेतलेला आहे, जो ओबीसी भारतीय जनता पार्टीचा मतदार आहे त्यांना सोबत घेतलेला आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडीमुळे उलट महाविकास आघाडीला फायदा झालेला आहे.
मग असे कोणते तीन फॅक्टर आहेत ज्यांचा तुम्ही कोणीही विचार करू शकत नाही? असे तीन अत्यंत महत्त्वाचे फॅक्टर आहेत आणि यामध्ये आता मराठ्यांची पूर्णपणे जिरलेली आहे. यामध्ये मराठ्यांचा पूर्णपणे सुपडा साफ झालेला आहे. यापुढे मनोजदादा जरांगे पाटील यांनी कधीही उपोषण करू नये. जे मराठे सरकारला मतदान करत असतील पैसे घेऊन किंवा वेगवेगळ्या आमिषाला बळी पडून, धर्माला किंवा अजून कोणत्याही गोष्टीला किंवा आपल्या जातीचा उमेदवार आहे अशा वेगवेगळ्या कारणामुळे जर आमिषाला जर बळी पडून जर मतदान करत असतील या सरकारला आणि मनोजदादा जरांगे पाटलांचा जर हा पराभव करत असतील तर या समाजासाठी, या कधीही एक न होणाऱ्या समाजासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण करू नये. त्यामुळे या पराभवाचे प्रमुख जे तीन कारणं आहेत त्यातील अत्यंत महत्त्वाचं पहिलं कारण एकच आहे की मराठे हे पूर्णतः एकजूट झालेले नाहीत. केवळ एक तात्पुरत्या कारणामुळे, केवळ एक मनोजदादा जरांगे पाटलांचं समर्पण, त्याग किंवा त्यांनी जी निष्ठा दाखवली त्या निष्ठेपोटी तेवढ्या तात्पुरत्या कारणापुरते मराठे एक झाले होते, परंतु ॲक्च्युली मराठे एक झालेले नाहीत, हे पहिलं कारण आहे. आणि मित्रांनो, दुसरं कारण EVM machine आहे. मागून जे वाढीव जे मतदान झालं अगदी स्पष्टपणे आहे, EVMमध्ये 100% घोळ आहे. या देशातील 90% जनता ही EVMच्या विरोधामध्ये असताना त्यात EVMचा जर वापर केला जात असेल, त्याच्या ज्या माननीय प्रकाश आंबेडकर साहेब किंवा वेगवेगळ्या नेत्यांनी ज्या उपाययोजना सुचवल्या होत्या त्या जर अंमलात येत नसतील तर मित्रांनो हा 100% EVMचा दोष आहे. EVMवर याचं खापर फोडायला काही हरकत नाही. EVM हे सेकंड कारण आहे. पहिलं कारण हे मराठा एकजूट नाहीत हेच आहे. कारण मराठा एकजूट असता तर EVMला सुद्धा घोटाळा करण्याची हिंमत झाली नसती. आणि तिसरं कारण मित्रांनो, प्रचंड पैसा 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 पैसा, इतका पैशाचा वापर महापूर झाला. एका एका गावामध्ये इतकाले पैसे आले की विचारायची सोय नाही. मी स्वतः हे पाहिलेलं आहे, त्यामुळे बोलत आहे, विना अनुभवाचं मी बोलत नाही. प्रचंड पैशाचा महापूर प्रत्येक मतदारसंघामध्ये झालेला आहे आणि त्याला वेगवेगळे समाज बळी पडलेले आहेत. केवळ एक समाज नाही तर सगळेच समाज, सगळ्याच जाती, कोणी मराठा, बौद्ध, OBC असं काही नाही, सगळं मतदान हे पैशावर, जवळपास 90% लोक हे पैशावर विकले जातात, ते कोणत्याही समाजातले असोत, हे वास्तव आहे. परंतु मित्रांनो, हा पराभव होणं अत्यंत गरजेचं होतं, त्याशिवाय मराठ्यांना हे समजणार नाही. कारण अजूनही या लोकांच्या डोळ्यावरचे झापडे जातील असं मला वाटत नाही. बघूयात काय होतंय ते. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.